महागड्या दुचाकी चोरणारे पोलिसांच्या ताब्यात आणि त्यांच्याकडून तब्बल चौदा लाखांच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. पाहूया सविस्तर बातमी. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात गुन्हेगारीनं डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. दोन महिन्यांपूर्वी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी झाल्याची घटना घडली. या प्रकरणी तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज परिसरातून एक इसमास तर पुण्यातील आंबेगावच्या फुलेवाडी येथून आणखी एकास ताब्यात घेण्यात आलं. पृथ्वीराज नंगम, राजेश मोहिरे असं ताब्यात घेतलेल्या दोघा संशयित इसमांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून चौदा लाख रुपये किमतीच्या वीस दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. पुढील तपासासाठी त्यांना घोटी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणात अजून दुचाकी चोरीचं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कामगिरी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या पथकाने केली. Bureau report, nine news Maharashtra.